सुरुवातीच्या जे एक्झरसाईज दाखवले ते वन वन मिनिट एक्झरसाईज करायच्या आहेत. काही हार्ड एक्झरसाईज सुरुवातीला दाखवल्यात, काही सोप्या एक्झरसाईज दाखवल्यात, काही स्ट्रेचिंगवाल्या एक्झरसाईज दाखवल्यात, जेणेकरून दहा मिनिटामध्ये तीनशे कॅलरीज बर्न होणाऱ्या एक्झरसाईज आहेत त्या तुम्ही कमीत कमी वेळामध्ये ह्या एक्झरसाईज फॉलो केलं पाहिजे. वन मिनिट ह्या एक्झरसाईज करायचं आहे, याचे तुम्ही डबल रिपिटेशन घेऊ शकता. यामध्ये काउंटिंग नाही आहे, वन मिनिट आहे. यानंतर साईड स्क्वॉट घ्यायचे आहेत. One two three four five six. ही साईड स्क्वॉट घेत असताना तुम्हाला जर नी पे प्रॉब्लेम असेल तर बिलकुल घेऊ नका. थोडा वेळ स्किप करा, थोडा वेळ रेस्ट घ्या आणि बाकीच्या एक्झरसाईज करा किंवा दुसऱ्या एक्झरसाईज तुम्ही त्यावेळेस करू शकता. नी पेन असेल तर जबरदस्ती करून करायचं नाही आहे. ज्यांना थाईचे इंचेस कमी करायचे आहेत प्रॉपर, त्यांनीच ह्या प्रॉपर साईड स्क्वॉट घ्यायचा आहे. कमीत कमी ट्वेंटी फिफ्टीन साईड स्क्वॉट घ्यायचे आहेत. यामध्ये सेम अपोजिट घ्या. रिलॅक्स, श्वास भरून घ्या. आता यानंतर पाठीवर झोपून घ्यायचं आहे थोडं बॉडी रिलॅक्स करण्यासाठी. आणि आता यामध्ये स्ट्रेचिंग आहे. इतक्या वेळ आपण कॅलरीज बर्न केलं, आता स्ट्रेचिंग करून स्नायू बळकट करायचे आहेत. त्याने आपले पूर्ण थाईचे इंचेस कमी होतात, बेली फॅट कमी होतं. प्रत्येकाने थर्टी डिग्रीवरती ठेवायचं आहे, होल्डिंग आहे. One two three four five, सिक्स्टीला ठेवायचं. नी स्ट्रेट ठेवा. One two three four five, नाईंटीला one two three four five. परत नाईंटीला ठेवल्यानंतर श्वास भरून घ्या आणि परत बॅक यायचं आहे. सिक्स्टीला ठेवा आता. One two three four five, थर्टीला one two three four five. अशा पोझिशनमध्ये ठेवायचं आहे. मला माहिती आहे खूप त्रास होतो या होल्डिंग एक्झरसाईजनी, पण केल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला, त्याच्याशिवाय प्रॉपर बॉडीला शेप येत नाही. रिलॅक्स घ्या. रिलॅक्स झाल्यानंतर श्वास भरून घ्या. दोन्ही पायात अंतर घ्या. दोन्ही हात डोक्याच्या वरती ठेवा. येस, दोन्ही पायात ठेवा. उजवा हात, डावा पाय उचला किंवा उजवा पाय उचला. येस, फोल्ड करा आणि मग पकडा हाताने. येस, दुसरा हात साईडला ठेवा. वन, अपर बॉडी उचला compulsory. Two three, knee straight ठेवा, नीवरती फोकस करा जेणेकरून स्ट्रेचिंग झाली पाहिजे. Three four five six seven eight nine ten.
Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर दुस दुसऱ्या हाताने त्याच पायाला पकडायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. श्वास भरून घ्या. पाय चेंज. फोल्ड करूनच पकडता येतं पाय, असं डायरेक्ट तुम्हाला पकडायला यायचं नाही. करेक्ट. हां, दुसरा हात शोल्डरच्या बरोबरीने थोडासा आदर ठेवा, नी स्ट्रेट ठेवा. One, two, three, four. Ma'am तुमचं रॉंग होतं आहे. नी स्ट्रेट ठेवा. Four, five, six, seven, eight, nine, ten. दुसऱ्या हाताने पकडा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. रिलॅक्स. करत असताना ह्या सोप्या दिसायला पाहायला सोप्या एक्झरसाईज वाटतात, जेव्हा तुम्ही करताय तेव्हा तुमच्या लक्षात येतं ह्या एक्झरसाईज किती हार्ड वाटतात. पण ह्या एक्झरसाईज बी ठेवलं पाहिजे, शरीराला सगळ्या गोष्टीची आवश्यकता आहे, सवय असली पाहिजे. हिप उचला, दोन्ही पाय फोल्ड, होल्डिंग ठेवा, हाताने आधार द्या हिपला, एल्बो स्ट्रेट होईल इतकं. ज्यांना चक्रासन येतं त्यांनी चक्रासन करा, ज्यांना येत नाही त्यांनी हाताचा आधार देत हिपवरती उचलायचं, जास्तीत जास्त होल्डिंग ठेवायची. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Ten counting घ्यायचं आहे. बोलण्याच्या ह्याच्यामध्ये थोडंसं काउंटिंग मिस्टेक होते. उजवा पाय उचला, डावीकडे ठेवा, श्वास भरून घ्यायचा आहे. ठेवत असताना पण पाय नाईंटी डिग्रीला ठेवायचा आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता सेम अपोजिट, होल्डिंग आहे बरं का, अप अँड डाऊन नाही आहे ह्याच्यामध्ये, होल्डिंग ठेवा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. श्वास भरून घ्या. रिलॅक्स. यानंतर तुम्हाला पोटावरती यायचं आहे. पोटावरती या, श्वास भरून घ्या.
दोन्ही हात एल आय सी पोझिशनमध्ये ठेवा. उजवा पाय उचला, डावीकडे ठेवा. परत प्रॉपर घ्या. वन, उजवा पाय उचलून उजवीकडेच ठेवा. तसं जर तुम्हाला हार्ड वाटत असेल तर ह्या पोझिशनमध्ये ठेवू शकता. घ्या पायवरती, कारण स्ट्रेचिंग वाढू द्या तुमची. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. दोन्ही पाय फोल्ड करा, राईट अँड लेफ्ट घ्या. One two three four five six seven eight nine ten. यानंतर वरचा पाय फोल्ड करा आणि उजवा पाय जर फोल्ड केला असेल तर त्याला डाव्या हाताने पकडायचा आहे. होल्डिंग आहे. पाय वरती उचला, बॉडीला स्ट्रेचिंग होईल. One two three four five six seven eight nine ten. श्वास भरून घ्या. येस, याच पोझिशनमध्ये ठेवायचं. आता सेम अपोजिट घ्यायचं. आता अपोजिटला होल्डिंग ठेवा, एल आय सी पोझिशनमध्ये ठेवा पोझिशन आधी. Yes, one two three four five six seven eight nine ten. यानंतर वरचा पाय फोल्ड करा, खालच्या हाताने पकडा. करेक्ट. आणि बॉडीपासून थोड्याशा लांब अंतरावरती स्ट्रेचिंग करायचं आहे. One two three four five. बिगनर्सला थोडंसं हार्ड जातं. Six seven eight nine ten. Relax. अशा वेगवेगळ्या एक्झरसाईज तुम्ही केलं तर तुमच्या शरीर निरोगी राहतं, बॉडीला शेप येतं, तुमचे फॅट वाढणार नाही, तुमचं वजन बिलकुल वाढणार नाही. डेली व्हिडिओज फॉलो करा. आवडल्यास मैत्रिणींना पण व्हिडिओ सेंड करत जा, त्यांनाही याचा फायदा होऊ द्या. Bye bye. Daily practice करा.